नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अनोखी शेतकऱ्याची यशोगाथा जाणून घेणार आहोत. ही यशोगाथा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील शिवणे येथील एका शेतकऱ्याची आहे. चला तर आपण ही यशोगाथा जाणून घेऊया. 2018ला याच माळरानावरती शेती फुलवायला सुरुवात केली. आज याच माळरानावर हिरवागार असा मळा फुललेला आहे. होय, तब्बल 51 एकरातील हे 26 एकर बागायत असलेले क्षेत्र. याच क्षेत्रात तब्बल 8 एकरावर 3500 केशर आंब्याच्या रोपांची लागवड केलेली आहे. तसेच आंब्याबरोबरच 6.5 एकर क्षेत्रावर सीताफळाच्या 2500 रोपांची लागवड केली आहे. या फळझाडाबरोबरच नारळ, पेरू, चक्कू, फणस, लिंबू, अंजीर, इडलिंबू असे अनेक फळांची रोपे सुद्धा पाहायला मिळतात. यातीलच आज केशर आंब्याचे हार्वेस्टिंग सुरू आहे. या 8 एकर क्षेत्रातील केशर आंबा 27.5 लाख रुपयांना विकलेला आहे. याच माळरानावर माडग्याळ जातीच्या बकऱ्यांचा व मेंढ्यांचा भला मोठा नीरज मेंढी फार्म सुद्धा उभा केला आहे. याच फार्ममधून लाखो रुपयांची उलाढाल सुद्धा होत असते. तसेच इतक्या मोठ्या शेतीसाठी मजूर कमी पडतात म्हणून तब्बल 24 CCTV कॅमेरे विविध ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. याच CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने सर्व क्षेत्राची पाहणी केली जाते. या सर्व क्षेत्राला पाणी पुरवण्यासाठी तब्बल 2.5 एकर क्षेत्रात शेततळे उभे केलेले आहे. जवळपास 4 किलोमीटर अंतरावरून पाईपलाईन सुद्धा आणलेली आहे. तसेच या माडग्याळ जातीच्या मेंढ्यांसाठी व बकऱ्यांसाठी याच क्षेत्रात भुईमुगाचा चारा तसेच मटकी व इतर कडधान्याचा चारा सुद्धा तयार केला जातो. चला तर या क्षेत्राच्या मालकांचीच आपण यशोगाथा जाणून घेऊया.
माझं नाव कुंडलिक महादेव एरंडे. माझं मूळ गाव आजनाळे. त्या गावामध्ये माझी थोडी जमीन कमी असल्यामुळं माझ्या भावांना मी पाठीमागं सांगून ही जमीन घेण्याचा उद्देश केला. त्या केल्यानंतर हा या माळाला ही बाबा पूर्ण माळा लोक मला हसायची, ह्या माळाला ह्या मालकाने येऊन काय केलं, कसं केलं, काय करायचं आणि काय मालक करायला लागला आहे. मग ह्यामध्ये माझ्या बंधुराजनं ही खोल्या बांधायला चालू केल्या की मी भावाला म्हणलं मला खोल्या बांधून पाहिजेत, मी इथं राहायला येणार आहे. मग त्या उद्देशानंतर मग मी ही काय केलं, पहिल्यांदा ही आंबा लागवड करायचं, लोकांच्या बागा जायचं बघायचं, असं मला जरा थोडं उद्देश आला की मी बी काहीतरी करावं, लोकांचं किती दिवस बघायचं. ह्या उद्देशाने मी जरा दोघा चौकशी केल्या. त्यानंतर आंबा लागवडीचं ही पहिल्यांदा मूळ मी तयार केलं. त्यानंतर गोल्डन सीताफळ लागवडीची तयारी केली. त्यानंतर पाण्याची मला प्रोसेस कमी होती, मग मी खाली कॅनलच्या खाली एक 4.5 किलोमीटरनं तिथे एक 22 लाख रुपये देऊन 10 गुंठ जागा घेतला. घेतल्यानंतर तिथून 4.5 किलोमीटरची पाईपलाईन इथंपर्यंत आणली, आणून शेततळ एक 2-2.5 एकराचं केलं. त्यानंतर सगळ्याचा सल्ला घेऊन ही बागाची तयारी केली. त्यानंतर बाबा सगळं मला जरा थोडं करमायला लागलं, मला जरा चांगलं वाटायला लागलं. त्यानंतर मी माडग्याळ मेंढ्या आणायचं ठरवल्या. त्यामध्ये माझ्या मंडळी मला सहकार्य केलं की मला म्हटले की घ्यायचं का तर घ्यायचंच.
मग त्यानंतर कमीत कमी एक मला 4 महिने असा त्रास झाला की माझ्या मेंढराला मेंढका मिळेना, कोणच मिळेना. माझ्या मंडळीने काय दिवस राखले, मी काय दिवस राखले. त्यानंतर मग सगळ्याचं सहकार्य झाल्यानंतर मग माडग्याळ मेंढ्या केल्या. माडग्याळ मेंढ्या केल्यानंतर त्यात बी जरा थोडं मला यश आलं. यश आल्यानंतर त्यामधून मला सगळे लोक मला बघायला लागले. त्यामध्ये मला सहकार्य करणार म्हणजे जतचे सुभाष पाटील, परत आटपाडीचे सोमनाथ माळे, बाबुराव मेटकरे, परत हे भीमा मेटकरे, ह्या लोकांनी मला थोडं जरा पाठीमागे येऊन सहकार्य केलं. त्यानंतर एक कटफळचा मुलगा होता गणेश चव्हाण म्हणून, त्यानं मला मेंढराला सहकार्य केलं. आणि त्यातपासून माझं लिंक बसत बसल्यानंतर की मला आवड आली ह्या मळ्याची की बाबा असा मळा केल्यापासून असं होतं आहे. परत त्यानंतर मी डॉक्टर सरगरच्या बागेत गेलो, त्याने थोडं जरा मला सहकार्य केलं. ह्यातली मला माहिती कमी होती, त्याने थोडं जरा मला सहकार्य केलं. त्यानंतर शाहू मेटकरे यांनी मला थोडं सहकार्य केलं. परत आपले कुलकर्णी काका यांनी सहकार्य केलं. यात जास्त सहकार्य म्हटलं तर माझे अंबादास गाडवे साहेब यांनी मला भरपूर साथ दिली. आणि ते कशी साथ दिली तर त्यांनी काय बाबा साहेब म्हणून मला साथ दिली नाही की ह्या साथीमध्ये पूर्ण माझा एक मुलगा प्रमाण त्यांनी मला सहकार्य केलेलं आहे. याच्यामध्ये आता सध्याला ही एवढं बाग आहे की बाबा एवढा सगळा मळा आहे, ही मी बेंगलोरला असताना हे सगळं माझं CC कॅमेऱ्याचं सगळं सेटिंग आहे. टोटल मी इथं नसेल तरीसुद्धा मी इथं आहे असं मला वाटतं आणि त्याप्रमाणे मी सहकार्य करतो. आणि इथं सगळं माझं गडी आहेत आणि गड्यावर मळा आहे. ही माझ्या घरामध्ये आई नाही किंवा भाऊ नाही, कोण नाही, सगळे भावाचा मळा वेगळा आहे, माझा मळा वेगळा आहे. त्यामध्ये सगळ्याचं सहकार्य असल्यामुळे हे सगळं माझं झालेलं आहे. पण ह्याच्यामध्ये जास्त सहकार्य म्हटलं तर अंबादास गाडवे साहेब आणि कुलकर्णी काका ह्या दोन लोकांनी मला सहकार्य केल्यामुळं हे एवढं मी करू शकलो.
एकंदरीतच असल्या माळावर आंबा लागवड करायचं तुम्हाला कसं म्हणजे सुचलं?
सुसलमध्ये माझ्या मुलाचं लग्न होतं. लग्नामध्ये मी एक ठिकाणी असं पत्रिका द्यायला गेलो होतो. पत्रिका द्यायला गेल्यानंतर मी एक जणांचा मळा बघितला. मग मळा बघितल्यानंतर मला असं वाटलं की त्यावेळी हार्वेस्टिंग चालू होतं आंब्याचं त्यांचं पण. मग तिथं मी बघितलं की बाबा माल कसा भरते, कसा कटिंग करते, बाबा काय रेट चालला आहे. मग ते रेट बघितल्यानंतर की आपल्या एक डोक्यात आलं की आपण एक साईड बिझनेस म्हणून आपण करावं. कारण मी तर इथं नसतोच, मी तर आता जवळजवळ 25-30 वर्षे बेंगलोरला आहे. तिथं असल्यामुळे आता ही आपण धंदा किती दिवस चाल करायचा आपण कमी आता आता रजा आता मुलं करायला आलेत, मग आपल्या डोक्यात एक फार घुसलं की बाबा एक साईडला एक आपण साईड बिझनेस करायचा म्हणून ही आपण डोक्यात निवडलं.
एकंदरीतच आता आपल्या आंब्याचं विक्रमी उत्पादन निघलेलं आहे आणि सध्या गेल्या महिन्यात हा आंबा विक्री झालेला आहे आणि आता त्याचं हार्वेस्टिंग सुरू आहे. हार्वेस्टिंग कशा पद्धतीनं आहे, आपल्या आंब्याला सरासरी दर किती भेटला आणि ही सर्व बाग किती क्षेत्र आहे आपलं हे आंब्याचं फक्त आणि किती रुपयाला दिलंय?
ही आंब्याचं क्षेत्र आहे 7.5 एकर आणि गोल्डन बागेचं आहे 7 एकर. ही टोटल आपण आंबा 27.5 लाख आपण डायरेक्ट असा उक्ताच देऊन टाकलेला आहे. गेल्या वर्षी आपलं झालं होतं एक 30-32 लाख रुपये झालं होतं, पण त्यामध्ये थोडा आपला त्रास जाणवला की बाबा आपण येणं, ही हार्वेस्टिंग करणं किंवा वर्कर्स लोक वेळेला भेटत नाहीत. त्यामुळं म्हणलं कमी न जास्त म्हणून आपण हे उक्ताच त्यांना देऊन टाकलेलं आहे.
आता किती निघेल आपल्यातला माल तरी अंदाज?
तरी आपल्यात निघेल की एक 55 ते 60 टन माल निघेल.
एवढा माल निघेल एवढी आपली गॅरंटी आहे. पण त्यांना आपण उक्त दिल्यामुळे आपण ते काय बघत नाही, काय नाही. त्यांचे ते हार्वेस्टिंग करतात, येतात, घेऊन जातात. आपण ते काय फक्त आपल्या जागेवर पैसे मोजून घ्यायचं हे आपलं काम आहे.
एकंदरीतच आंब्याची लागवड करत असताना ह्याचं क्षेत्रफळ आंब्याच्या मधलं अंतर वगैरे कसं आहे?
7-12 ठेवलेलं आहे आपण. 7-12 सीताफळाचं पण 7-12 आहे, आंब्याचं पण 7-12 ठेवलेलं आहे. आणि ही सहकार्य म्हणजे मला डॉक्टर सरगनं दिलेलं आहे त्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट अजून एक इथं जानकर म्हणून आहेत, दत्ता जानकर म्हणून, त्यांचे एक भाचे आहेत, त्यांनी पण आपलं सहकार्य चांगलं केलेलं आहे.
हा सर्व परिसर पाहिलं जर आसपासची आपली बाग सोडली तर माळरान दिसतंय.
नाही,
तुम्ही ज्या वेळेला इथं राहायला आलता त्यावेळेला कशी परिस्थिती होती? आणि तुम्ही एक उदाहरण सुद्धा सांगितलं होतं, बाबा नारळाची रोप आणली होती आपण, ती परिस्थिती कशी होती त्यावेळेची
त्यावेळी काय झालं की ही खोल्या बांधल्या. खोल्या बांधल्यानंतर मी रत्नागिरीला गेलो. रत्नागिरीमधून मी एक 125 झाडं घेऊन आलो.
नारळाची?
नारळाचे, आंब्याचे, चिकूचे, पेरूचे सगळे घेऊन आलो. मी घेऊन आल्यानंतर असं ठेवलं उन्हात, ते तरपून करप जळून जायला लागले. मग मी आणि माझी मंडळी बसलो होतो. बसल्यानंतर मी म्हणलं, राजाबाई आपण काम करूया, काय करूया, इथे एक होल घेऊया. होल घेऊया म्हणल्यानंतर मग माझं एक आटपाडला एक दोस्त होता, त्याला बोलवून घेतलं. इथं मारूया का होल, तर मारा म्हणले. मग होल घेतला, पाणी भरपूर लागलं. दुसऱ्या दिवशी लगेच 11 वाजता मोटर आणली, टाकली. मग ही पहिल्यांदा 125 झाडं आपण लागण केली. लागण केल्यानंतर मला आवड लागली की बाबा झाडांची करूया. मग का ते डॉक्टर सरकडे गेलो, त्यांना त्याकडे रोपं घेतली, 3500 रोपं घेतली. आलो आणि सगळं ही लेवल करून हीच लागवड चालू केली आपण.
खडकाळ रानावर आपण आंब्याची बाग लावताना अनेक समस्या येत असतात, त्याचं कसं निराकरण केलं?
खडकात रोपं येत नाहीत, लोक सगळे मला हसायचे. पण मी स्टार्टिंगला काय केलं की टोटल JCB बोलवून 4.5 फुटानं चाऱ्या घेतल्या. पहिल्या चाऱ्या घेऊन त्यातला मुरुम साईडला पसरला आणि त्यानंतर लाल माती आणून भरली आणि नंतर लागवड केली आम्ही. ती लागवड करताना बी अशी एकदम लागवड करून चालत नाही की माती भरल्यानंतर त्याला मी पूर्ण भिजवून घेतलं, त्याला नंतर खत घातलं, त्याला वर डस्ट टाकला आणि नंतर लागण केली आम्ही. ह्या पद्धतीने माझी लागण आहे. त्यामुळं मला खडकालाही काय बागाचं मला काय जास्त त्रास झालेला नाही. लोक काय करतात, खडकाची बाग आहेत लावतेत, परत रोपं जळतेत. ज्या ठिकाणी खडकाची जमीन असतील त्या लोकांनी चाऱ्या मारणे, माती भरणे आणि शेणखत घालणे, ती मिसळण करणे आणि नंतर रोपाची लागण करणं, त्यामध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही.
शेतकरी म्हणून तर तुम्ही प्रसिद्ध आहे, मात्र माडग्याळ क्षेत्रात तुमचं एक नाव लौकिक आहे.
माडग्याळ जातीमध्ये कसं होतं की माझे वडील फार गरिबीतून, आमचे 5 बनी भावंड आम्ही, त्यामध्ये माझे आई आणि वडील कष्ट करून लोकांची मेंढरं घेऊन पाळत होते. मग माझं वडील एक्सपायर झाल्यानंतर की मला जरा थोडं वाईट वाटायला लागलं. मी यात्रे एक दोन बघायला लोकांची मेंढरं माडग्याळ बघायला गेलो. गेल्यानंतर की मला डोळ्याला पाणी आलं की असं वडील गेलं, वडील गेलं. मग मला आठवण आली की बाबा आपण माडग्याळ मेंढ्या करावं. मग त्यानंतर मी काय केलं, माडग्याळ मेंढ्या मग मी माझ्या मंडळाला सांगितलं की मी जतलाच आहे, कर्नाटकला खाली जाणार आहे. ती म्हणले कशाला, तर म्हणले मेंढरं आणायचे आहेत. अहो म्हणले आपली मेंढरं कसं सांभाळायचं, कोण सांभाळायचं, बघू काय तर करू म्हणलं. आणि पहिल्या 10 मेंढ्या मी आणल्या.
10 मेंढ्या घेऊन आल्यानंतर मला फार चांगलं वाटलं. मग मेंढराला माणूस नसल्यामुळं माझ्या मंडळीने काही दिवस राखली, महिना दीड महिना मी पण राखली. मग त्यानंतर एक मांडका मिळाल्यानंतर मेंढरं मला चांगली साथ दिली आणि त्यापासून आपलं नाव पण झालं. हर ठिकाणी झाल्या ठिकाणी आपल्याला सगळे लोक सहकार्य करायला लागले. जास्त म्हणजे मेंढकं म्हणजे सहकार्य करणारी म्हणजे बाबू मेटकरी, भिवा मेटकरी, जसे सुभाष पाटील, परत सोमनाथ माळे ह्या लोकांनी किंवा बाहेरच्या करणाऱ्या लोकांनी मला चांगलं सहकार्य केलं. बाबा पहिल्यांदा मला माडग्याळ जनावर विक्री कशी करायची ही मला थोडा अनुभव कमी असल्यामुळं लोकांनी मला चांगलं सहकार्य केलं आणि त्यामध्ये सर्वांचं मी आभार मानतो की त्यांनी सहकार्य करून मला चांगलं पुढं इम्प्रूव्ह केलं, ही मला त्यांचं अभिनंदन आहे.
एकंदरीतच आटपाडीसारख्या बाजारपेठेत आपलं बकरे तर आकर्षण ठरत असतात, मात्र खास करून त्यांना तुम्ही फॉर्च्युनरमधून आणता, ही काय वैशिष्ट्य आणि कसं असतंय त्याच्याविषयी?
ही एक हवस म्हणून म्हणजे बार्शिलमध्ये आणतो. परत मी काही वेळा घोड्यावर पण माझ्या बंधुराजला नेऊन मी सगळे यात्रा केलेत, काय केलेत, ही हवस माझी लक्ष्मी आहे आणि ह्या लक्ष्मीपासून की मला चांगला आनंद आहे आणि मला एक गुढ आहे त्याची. माझ्या वडिलाची एक हवस, कारण का माझ्या वडिलाचं नाव कमी व्हायला लागलं की कोणाची मुलं आहेत, काय आहेत बाबा, कोणाच्या आता काय म्हणतात यात्रेला गेलं तर कुंडली गेंड्याचं नाव पहिलं येत नाही, महादांड्याच्या मुलाची मेंढरं म्हणतात, मग माझ्या वडिलाचं नाव येतं आहे. तर हा माझ्या वडिलाचं नाव असंच कायमस्वरूपी चालवायसाठी मी एवढं याप केलेलं आहे आणि त्यामध्ये बाहेरचे सहकारी लोकंसुद्धा मला चांगलं सहकार्य देतात. आला कोणाची मेंढरा आहेत, महादांड्याची मेंढरा आली. मग अशी लोकं माझ्या मेंढरा घरापासून निघाल्यानंतर एक 5-25 लोकं असतातच, पण तिथं गेल्यानंतर कमीत कमी 200-250 लोकं माझ्या पाठीशी असतात आणि सर्वजण लोकं येऊन मला सहकार्य करतात. ह्याच्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद करतो. इथून पुढं मला त्यांनी असंच मला सहकार्य करावं एवढी माझी नम्र विनंती आहे.
आपण आता माडग्याळ जातीपासून वेगळं वेळ की बाबा आंब्याची लागवड करत असताना एकंदरीतच हे क्षेत्रफळ वाढवण्याचा आता निर्णय असणार आहे का कसा तुमचा?
नाही, आता आंबा 3500 झाड आहे. आता मला डाळिंब थोडी लावायची आहेत. त्यानंतर दुसरं जरा मी जरा दुसऱ्या बोलणार आहे, पण अजून नियोजन केलेलं नाही. आंबा थोडी लागवड करणार आहे, पण केशर आता जे लावलेलं आहे ही केशर 3.5 राहणार. दुसऱ्या आंब्याची लागवड करण्यासाठी माझी ट्राय चालू आहे.
आम्ही पाहिले की आल्यावर तुम्ही पूर्ण तुमचं क्षेत्र प्रत्येक गेटला, प्रत्येक घराच्या कोपऱ्याला CCTV camera आहे. तुम्ही हे कशी कल्पना होती तुमची?
ही कल्पना कशी सुचली की आपल्या घरातला माणूस कोणी ह्या क्षेत्रामध्ये नाही, सगळं गडी आहेत आणि गड्याच काय करतात, कसं नियोजन करतात, काय करतात आणि आपण तिथं बसून आपलं नियोजन गड्याला सांगायचं की बाबा आज तू ह्या प्लॉटमध्ये ही कर, बाबा त्या प्लॉटमध्ये कर, त्याचं पाणी सोडलं आहे का, हे आपल्याला CC camera असल्यामुळं आपल्याला चारोतरफचं सगळं क्षेत्र आपलं कवर आहे. त्याच्यामध्ये आपलं घरातलं माणूस असल्यामुळे CC camera हे आपला फायदेशीर ठरतो आणि आपलं सगळं लक्ष राहतं आहे. आपण इथं नसेल तरीसुद्धा इथं आहे असं आपल्याला वाटतं, म्हणून ह्यासाठी आपण CC camera cover केलेलं आहे.
तर आपण पाहिले की अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे क्षेत्रफळ त्याने हिरवगार असं फुलवलेलं आहे. आजी काय सांगू शकाल, आज मुलाने एवढं मोठं वैभव उभा केलं, असं काय वाटतंय?
चांगलं आहे गिर बाबा, आम्ही डोळं भरून बघतोय, आम्हाला काय दुसरं पाहिजे? आम्हाला यायचं आणि बघायचं आणि बसायचं, दुसरं काय आता आमचं?
पहिलं असं होतं का काय ह्या ठिकाणी तुम्ही आलता तेव्हा काय वाटत होतं?
काय मोकळंच होती होतो की आम्ही पाणी मारलं घराशनी. आता काय
पहा, तुम्ही आलता तेव्हा असं होतं का हिरवं ते इथं काय?
अरे खोल्या बांधाय घातल्या आता. आता काय खोल्या बांधल्या राहिली, चांगलं झालंय ना आता.
कशी होती पहिली परिस्थिती, आता काय कसं वाटतं?
आता पहिलं केलेलं आम्ही केलं, आता त्यांच्या पायानं त्यांनी केलं.
कसं होतं पहिलं राहणीमान वगैरे काय?
अरे पहिलं काय होतं, आम्ही पाक सोलापुरापत्र मेंढरं घेऊन गेलोय. सोलापूर मनोर माशाळ हादऱ्यापत्र
वाटलं होतं का त्यावेळेला आपले पोर बाबा असं पुढं उभा करतील वैभव?
आता ते ज्याच्या त्याच्या दैवानं झालं, आपल्यापाशी काय, आपण केलं त्यांना मिळलं, आपण केलं नसतं त्यांना मिळलं नसतं ना. दुसरं काय, आपण हालात काढलं पण त्यांचं चांगलं झालं. आता काय वाईट आहे त्यांचं, खावा करा बसा.
तुम्ही काय सांगू शकाल आज एवढं हे केलंय? पहिल्या वेळेला आता सांगितलं की बाबा ज्या वेळेला तुम्ही इथं आलता त्यावेळेला मेंढरं सुद्धा तुम्ही राखण्याचं म्हणजे काम केलं, कसं वाटत होतं तेव्हा आणि आताची परिस्थिती कशी आहे?
आता कोण उन्हात निघते.
2019ला माझ्या मुलाचं लग्न झालं, त्यावेळेस हे सगळं मोकळंच होतं आणि त्याचं लग्न मे मध्ये घ्यायचं, भर उन्हाळ्यात आम्ही इथं होतो, क्षेत्र पूर्ण मोकळं होतं त्यावेळेस. मग आता काय करायचं, खोल्या तर बांधलेल्या होत्या पण एक झाड सुद्धा नव्हतं इथं. मग असा विचार केला की आता मे मध्ये लग्न आहे, आता एक झाड सुद्धा नाही. मग लग्नाच्या अगोदर 10 दिवस ही 100 झाडं लावून घेतली. त्याच्यानंतर मग ही ह्याच्या दसऱ्याच्या वेळेस ही लागवण केली. 2019लाच आंब्याची लागवण केली. मग आता त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोनाच्या काळात मग आता काय करायचं, मग हे सगळं केलं आम्ही दोघांनीच, मुलं सगळी तिकडंच होती. मग आम्ही इथं थांबून हे सगळं केलं, आपलं दोघांनी मिळून सगळं केलं. वर्कर लोक बी चांगले, ते आत्ता सगळं व्यवस्थित झालंय सेटिंग. हे 4-5-6 वर्ष झाले आंब्याची लागवड करून.
ज्या वेळेला तुम्ही मेंढरं राखायला जायचा त्यावेळेला कसं वाटायचं म्हणजे बाबा असल्या उन्हात माळा इथे सावली नाही काय नाही, दिवसभर मेंढरं राखायचं ते?
त्यावेळेस म्हणजे मला तर काय मेंढराच माहीत नव्हतं, पण आमचे सासू सासरा हे त्यांना मेंढराची आवड होती, त्यांच्यामुळं आमच्या मिस्टरांना पण आवड होती. मग आता नाही म्हणल्यानंतर आता कामाला कोण मिळत नाही म्हणल्यानंतर मग चला म्हणलं मी पण तुम्हाला मदत करते, असं आम्ही 1-2 महिना राखली दोघांनी मिळून. परत मग ते कामाला गडी वगैरे मिळाले.
तर तुम्ही पाहिले की अतिशय कष्टातून आणि हालाकीच्या परिस्थितीतून हे असं त्याने ह्या भुंड्या माळरानावरती असं हिरवगार सोनं त्याने उभा केलेलं आहे. अजून काय सांगू शकाल बाबा, हे पुढं आता हे अजून कसं असणार आहे आपलं नियोजन?
नाही, अजून पुढं डेव्हलप करायचंच आहे, अजून पुढं आंबा करायचा आहे, डाळिंब करायचा आहे, अजून पुढं डेव्हलप करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये यामध्ये काय आता खाली 5 बाळासाहेब महादेव एरंडे यांचा पण मळा खाली आहे, त्यांच्याकडे पण एक खिलार गाय एक 70-80 गाय आहेत, त्यांनी पण चांगला मळा इम्प्रूव्हमेंट केलेला आहे. आणि त्यांना गायींची आवड आहे आणि मला माडग्याळ मेंढीची आवड आहे. म्हणजे असं आमच्या घरामध्ये की वडिलाच्या नावासाठी काही ना काही आम्हाला भावाभावाला उत्कृष्ट आहे की आम्हाला काहीतरी आवड की बाबा पुराणे दिवस आपण गरिबीतनं काढलेत, त्यासाठी आपण एक मुख्या जनावरांची सेवा करणं ही आम्हाला एक आनंद वाटतो. आणि त्याच्यापासून आम्हाला त्या जनावरापासून आनंद असा उत्कृष्ट वाटतो की आम्ही जर फिरून कुठून आलो आणि आम्ही जनावरापाशी गेलो आणि आम्ही जनावर बघितले तर आम्हाला वाटतं की बाबा ही दौलत जी आहे, पैसा जे आहे, लोक बँका ठेवतात, ह्याच्यात ठेवतात, आम्हाला ही समोर दिसलं की आम्हाला वाटतं की आमची दौलत इस्टेटच आहे,
बँकच आहे ही.
याच्यामध्ये आम्हाला खुशी वाटते. आणि दुसरी गोष्ट काय, आम्ही असं यात्रेला हे जाणं किंवा आटपाडी यात्रेला, सांगोला यात्रेला जाणं, माझं 2-2.5 लाख रुपये खर्च करतो आम्ही. आम्ही काय ती त्याच्यासाठी करत नाही की आमच्या एक हवस का हवस, ही मेंढी माऊली लक्ष्मी, गाई लक्ष्मी, या गाईची खिलार गाई आणि मेंढी माडग्याळ मेंढीची तुम्ही सेवा जर करचाल तर तुम्हाला कुठेही परमेश्वर कमी करणार नाही. ही मला सगळ्यांनी असं करावं अशी माझी नम्र विनंती सर्वांना आहे. पण लई ठेवू नका, एक दोन तरी आपल्या दारात तुम्ही ठेवा. ही अशी आमची एक सगळ्यांना इच्छा आहे की सर्वांनी करावं. जेवढा आपला समाज आहे, जनावर दारात असेल तर लक्ष्मी आहे, जनावर दारात नसेल तुम्ही कितीही तुम्ही ठेवा, काही करा, पण लक्ष्मी म्हणून जनावर ठेवा. गाई आणि मेंढी ही तुम्ही कधी सोडू नका, एवढे आम्हाला सांगण्याची विनंती सर. काय
हे सर्व करत असताना माडग्याळ जातीच्या बकऱ्याचं, मेंढ्याचं कशा पद्धतीने नियोजन केलं जातं आता आपण इथं?
नियोजन काय नाही, आपलं हाही चाराच बुसकाट हे ते घालायचं, पुन्हा जास्त सोडायचं नाही ते, त्याचं बाबा राहण्या मान्याची सगळं व्यवस्था अलग अलग सेपरेट सेपरेट करणं, ठेवणं, किंवा लहान पिल्ले ते सेपरेट ठेवणं, ही व्यवस्था केल्यानंतर जनावराला काही लागत नाही. आणि अक्षरशः म्हणजे याच्यामध्ये ही लोकं समजतात की बाबा एवढा खर्च येतोय, तेवढा खर्च येतोय, हा माडग्याळ मेंढीला खर्च जास्त नाही. त्यामध्ये माझं काय झालं आता 4-5 वर्ष माझा बकरा मोठा होता, सर्जा नावाचा होता, ते गेल्या 25/3/2025ला एक्सपायर झाला. एक्सपायर झाल्यामुळं माझं थोडं जरा मन नाराज झालं आहे. तरीसुद्धा माझ्या सगळ्या लोकांनी मला सहकार्य केलं आहे. सोमनाथ माळी आहे, परत हे बाबू मेटकरी आहे, बिवा आहेत, असे बरेचसे लोक आहेत, यांनी अजूनसुद्धा सहकार्य करतात की बाबा मालक तुम्ही टेन्शन घेऊ नका, बकरा आपण तयार करू. मला सोमनाथ नानाने सांगितलं की बाबा थांबा, माझ्यातलं पिल्लू एखादं घेऊन जावा, तयार करा, नाही दुसरा कुठं असेल तर मी बघून देतो. हे सर्व लोकांचं मला सहकार्य आहे. पण फक्त माझा बकरा गेल्यामुळं थोडं जरा मी नाराज झालेला आहे. तरीसुद्धा मला माझं परमेश्वर त्या बकऱ्या ठिकाणी बकरा दुसरा आणलेला आहे, पण तेवढा त्या परपटीचा नाही. अशी जरा थोडी माझी जरा अडचण आली आहे बकऱ्यामुळं. तरी बकरा मी तयार करणार, कार्तिक यात्रेबद्दल बकरा मी तयार करणार, ही माझी गॅरंटी आहे. सर्व लोकांचं मला सहकार्य, माझं बकऱ्याची अडचण निघून जाईल.